आज आपण करणार आहोत धुतलेल्या तांदूळाच्या रव्यापासून फणसाचं सांडण. तर हे अर्धा किलो तांदूळ मी धुवून चांगले वाळवून घेतलेले आहे. आता ह्याचा आपण तांदूळाचा रवा काढून घ्यायचा आहे. कुठलेही असले तरी चालतील, रेशनचे किंवा वाडा कोलम. मी वाडा कोलम घेतलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे आता आपण तेल गरम करायला ठेवले कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये घालायची थोडीशी हळद आणि त्यावरती हे तांदूळ ओतायचे. हे आपले आता तांदूळ भाजून झालेले आहे. हे आता गार झाल्यावर ह्याच्या मिक्सरमधून कण्या काढून घ्यायचे आहेत. हे आपले आता तांदूळ भाजून झालेले आहे. हे आता गार झाल्यावर ह्याच्या मिक्सरमधून कण्या काढून घ्यायचे आहेत. हे आता आपण कापेगरे घेतलेले आहेत आणि त्यांचा मी आता मिक्सरमध्ये घालून रस काढून घेणार आहे. हा आता आपण फणसाचा रस काढून घेतलेला आहे. हा गूळ आहे. या तांदूळाच्या कण्या काढून घेतलेल्या आहेत. थोडं तेल घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. यामध्ये आता मी गूळ घालून चांगला विरघळून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला तांदूळाच्या कण्या. हे आता चांगलं ढवळून 2 तास सेट करायला ठेवून द्यायचं. हे आता 2 तासासाठी झाकून ठेवायचे. 2 तास मुरल्यानंतर मग आपण इडली पात्रात घालून इडल्या बनवायच्या. हे आता झालं आपलं 2 तासानंतर इडलीचं बॅटर तयार. आता आपण इडलीच्या साच्याला तेल लावून त्यामध्ये इडली घालू.
हे आता थोडं टॅप करायचं आहे आणि इडली पात्रात ठेवायचं. हे आता आपण इडली पात्रामध्ये ठेवलं आहे. आता हे आपले 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. झाल्या आपल्या फणसाच्या इडल्या तयार. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.